ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केवळ सतरा मिनिटात दानोळीच्या खिलारेंनी मारलं एकसंबा शर्यत मैदान, सदतीस लाखांच्या बक्षिसाचे वितरण, लाखो शर्यत शौकीनांची उपस्थिती. जोल्ले ग्रुपकडून एकसंबा बिरदेव यात्रेनिमित्त मलिकवाड माळावर आयोजित बैलगाडी शर्यत मैदान दानोळीच्या बंडा खिलारे यांनी अवघ्या सतरा मिनिटं तीन सेकंदात आठ किलोमीटरचं अंतर पार करत अकरा लाख रुपयांच्या बक्षिसावर आपले नाव कोरले. यावेळी लाखो शर्यत शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या अटीतटीच्या शर्यती अनुभवायस मिळाल्या.
गेल्या महिन्याभरापासून लाखो शर्यत शौकीनांमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण केलेल्या जोल्ले ग्रुपच्या शर्यती आज लाखोच्या उपस्थितीत पार पडल्या. यामध्ये विना लाठीकाठी जनरल बैलगाडी शर्यत स्पर्धेत अवघ्या सतरा मिनिटे तीन सेकंदामध्ये दानोळीच्या बंडा खिलारे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले, तर बाळू हजारे शिरूर यांच्या बैलजोडीने सतरा मिनिट दहा सेकंदात द्वितीय क्रमांक पटकावत पाच लाख, सचिन पाटील परिते तृतीय क्रमांकासह तीन लाख, तर उमेश जाधव पळशी यांच्या बैलजोडीने चतुर्थ क्रमांक पटकावत दोन लाखाचे बक्षीस पटकावले. कर्नाटक मर्यादित बैलगाडी शर्यतीत अजित देसाई यरगट्टी यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक, दर्याप्पा संगाप्पा पुंडीबेस मजलट्टी द्वितीय, महादेव गजबर मलिकवाड तृतीय, हुवान्ना माने अभियाळ तालुका अथणी यांनी क्रमांक पटकावत अनुक्रमे पाच लाख, तीन लाख, दोन लाख आणि एक लाख रुपयांच्या बक्षिसाचे मानकरी ठरले. घोडागाडी जनरल शर्यतीत सांगलवाडी मंगल घोडागाडीने प्रथम, मेजर रुस्तुम येडूरवाडी द्वितीय, लगमण्णा तृतीय, तर उमेश पाटील कांदरवाडी तालुका वाळवा चतुर्थ क्रमांक पटकावला. यातील विजेत्यांना अनुक्रमे एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार आणि पंचवीस हजाराचं बक्षीस पटकावलं आहे. तर कर्नाटक मर्यादित घोडागाडी शर्यतीत शिवाजी आप्पासाहेब सडके सौंदत्ती, मारुती बाबू घस्ते संकेश्वर, दत्तू भीमा पाटील कुन्नूर आणि बाबासाहेब कलगोंडा पाटील नांगनूर यांच्या घोडागाडी प्रथम ते चतुर्थ क्रमांक पटकावला. विजेत्यांना अनुक्रमे एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार आणि पंचवीस हजार रुपये बक्षीस वितरण करण्यात आलं. खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, माजी आमदार सुरेश हळवणकर, रवी हांजी, हाल शुगरचे चेअरमन एम पी पाटील, इचलकरंजीचे हिंदुराव शेळके, शरद जंगटे, आप्पासाहेब जोल्ले, एकसंबा शर्यत कमिटीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण पार पडलं. महानकार्य न्यूजसाठी राजेंद्र केरुरे, एकसंबा.